आज एक खूप मोठा बदल सुरू झाला. आधी पैसा फॅक्टरीमध्ये बनायचा, नंतर I T कंपनीमध्ये बनावं लागला आणि आता पैसा आयडियाजमधून बनतोय. हो, यालाच म्हणतात ऑरेंज इकॉनॉमी. भारताच्या बजेट दोन हजार सव्वीसमध्ये सरकारने क्रिएटिव्ह डिजिटल सेक्टरसाठी सर्वात मोठा फोकस करण्यात आला आहे. म्हणजे येणाऱ्या काळात स्किल असलेला माणूस जिंकणार आहे. म्हणजे डिग्रीपेक्षा स्किलला सर्वात जास्त महत्त्व देण्यात येतोय. आता आपण समजून घ्या ऑरेंज इकॉनॉमी म्हणजे काय. तुमच्या क्रिएटिव्हिटी, नॉलेज आणि टॅलेंटवर चालणारी इकॉनॉमी. उदाहरणार्थ रील्स बनवणारा creator, video editor, graphic designer, YouTuber, animator, game developer आणि ब्रँडिंग एक्सपर्ट, ज्याला डायरेक्टली इनडायरेक्टली डिजिटल मार्केटर बोललं जातं. हे लोक प्रोडक्ट विकत नाहीत, ते आयडियाज विकतात. आज इंस्टाग्राम पेज मॅनेज करून लोक महिन्याला वीस ते जवळपास एक लाख रुपये कमवत आहेत. यूट्यूब एडिटिंग करून, फ्रीलान्सिंग करून जवळपास पन्नास हजार प्लस लोक कमवत आहेत आणि एक लोगो डिझाईन करून जवळपास दोन हजार ते पंचवीस हजार रुपये सुद्धा विकलं जातं. म्हणजे लॅपटॉप आणि internet, that is equal to your income. Budget दोन हजार सव्वीसमध्ये काय बदल? सरकारने क्रिएटिव्ह आणि डिजिटल सेक्टरला सपोर्ट देण्यासाठी फंडिंग, ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरवर भर देण्यात येणार आहे. जवळपास पाचशे प्लस कॉलेजेस आणि पंधराशे प्लस स्कूल्समध्ये हा इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यात येणार आहे. याचा अर्थ आता जॉब्स फक्त कंपनीज देणार नाही, तर तुम्ही स्वतः जॉब बनवू शकता. लोकल बिझनेसेस ऑनलाईन येणार, ब्रँड्स क्रिएटर शोधणार आणि प्रत्येक बिझनेसला डिजिटल प्रेझेन्स लागणार. म्हणजे पुढच्या काही वर्षात कंटेंट क्रिएटरची डिमांड एक्सप्लोजन होणार आहे. That is completely highly demand असणार आहे. आता आपण हे समजूया कोणत्या एक्झॅक्टली स्किलला डिमांड असणार आहे. पुढील पाच वर्षात सर्वात जास्त डिमांड असेल that is video editing, content creation, social media management, graphic designing, ads running and personal branding, त्यातल्या त्यात ए I tool वापरून. एक काळ होता जिथे टायपिंग येणं हा एक स्किल मानलं जात होतं, पण आता अटेन्शन पकडता येणं हा एक स्किल आहे. आता समजून घ्या पैसे कसे कमवायचे. स्टुडंट असाल तर पार्ट टाइम तुम्ही फ्रीलान्सिंग सुरू करू शकता. जॉब पर्सन असाल तर साईड इन्कम तुम्ही बनवू शकता. बिझनेस ओनर असेल तर स्वतःचं मार्केटिंग करून तुम्ही स्वतःचा बिझनेस वाढवू शकता आणि तुमचा सेल्स वाढवू शकता. आज एक skill is to life time income source असू शकतो. आणि लक्षात ठेवा, Degree तुम्हाला इंटरव्ह्यू देईल, पण स्किल तुम्हाला लाईफ टाइम इन्कम देत राहील. ऑरेंज इकॉनॉमी आधी सुरू झालेली आहे. तुम्ही अर्ली आहात का लेट? जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग, कॉन्टेंट क्रिएशन किंवा ऑनलाईन career बाबतीत सुरू करायचं असेल तर हा योग्य वेळ आहे. सर्वात महत्त्वाचं, गव्हर्नमेंटने टू फिफ्टी करोड प्लस हा फंड रेज केलेला आहे, जेणेकरून येत्या काही वर्षामध्ये टू थाउजंड थर्टीपर्यंत हा यूज केला जाणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर कंटेंट क्रिएशन केलं पाहिजे तर नक्की चालू करा. यात काय लेट किंवा खूप अगोदर चालू केलं अशातला काय भाग नसणार आहे, because Naveen consumer, Naveen customer base पण तेवढंच मोठ्या पद्धतीने वाढत आहे. जर तुमच्या कंटेंट क्रिएशन थोडं जरी इंटरेस्ट असेल तर स्टार्ट नाव. अशाच मराठी डिजिटल मार्केटिंग अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जिथे आम्ही खूप सोप्या भाषेत आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करू.